माढ्यामध्ये एकत्रित येतोय, आलेला आहे आणि माढ्याच्या विकासामध्ये आपलं काही ना काही योगदान देण्याची मानसिकता जवळ बाळगून या तरुण मंडळीचे प्रयत्न सुरू आहेत. वास्तविक आता हे प्रयत्न खरोखर स्तुत्य आहेत, कारण ज्या वेळेला कोरोनाचा पिरियड होता त्यावेळी प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या माध्यमातून जे काही मदत किट्स द्यायचे होते त्यामध्येही माढ्यातल्या समाजानं आपलं योगदान दिलेलं होतं, किंवा सांगली कोल्हापूरचा महापूर असेल त्यामध्येही आपण योगदान दिलेलं होतं. या व्यतिरिक्त माढा तालुक्यातील जे गरीब ब्रह्मवृंद होते की ज्यांना कोरोनाच्या पिरियडमध्ये खरोखरीनच मदतीची गरज होती, अशा अठ्ठेचाळीस कुटुंबांना आपल्या तालुक्यातून आपण मदत त्यावेळेला दिलेली होती. वास्तविक आता दिलेली मदत त्याचा उच्चार करणं किंवा ती सांगणं योग्य नाही, परंतु एक या संघटनेतून झालेला कामाचा आढावा या एका भावनेतून आपण <clears throat> ते आता या ठिकाणी उद्धृत केलं. वास्तविक पाहता आजही आपल्याला अजून आणखी सामाजिक कार्यामध्ये जाण्याची गरज आहे. त्या अनुषंगाने आजच्या तरुण पिढीनं प्रयत्न सुरू केलेले आहेत, त्यांचे प्रयत्न निश्चितच स्तुत्य आहेत. आज या ठिकाणी आपण यासाठीच यावलीचे सेवकराम महाराजांना आपण बोलवलं की जे आपल्याला धर्मशास्त्रीय मार्गदर्शन करतील. आपले चिंचवडकर सर आहेत की ज्यांनी कुर्डुवाडी शहराच्या शैक्षणिक वर्तुळात आपलं स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. ते आहे व्यवसाय कसा करता येतो किंवा तो किती व्यवस्थित करता येतो याचं उत्तम उदाहरण म्हणून आपण उदय देशपांडेंकडे पाहू शकतो. नगराध्यक्षांच्या बाबतीत तर तुम्हाला सगळंच माहित आहे, मी ते सांगण्याची या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. ज्योतिताई कुलकर्णी आहे, दुःखाचा डोंगर जरी माथ्यावर असला तरी सुद्धा त्याही याच्यातून समाजासाठी आपलं आपण काहीतरी देणं लागतोय या भावनेतून कार्यरत राहणाऱ्या ज्योतिताई कुलकर्णी या आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठीच्या मार्गदर्शक आहेत. थोड्याच वेळामध्ये साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटात प्रणव परिचारक या ठिकाणी येणार आहेत आणि त्याचबरोबर द्राक्षाचे डॉक्टर म्हणून ओळख असलेले नितीन कापसे हे देखील या कार्यक्रमाला येणार आहेत. त्या सर्वांचं आप उपस्थित सर्वांचं आपणा सर्वांचं स्वागत करून मी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.
धन्यवाद बापू. आपण सांगितलेली गोष्ट अतिशय रास्त आहे. एक समाज म्हणून जरी आपण या ठिकाणी वेगळं असं कार्य नसेल तर प्रत्येक समाजामध्ये आपण वेळच्या वेळेला एकत्र येऊन या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय होतं माहिती का, गावाच्या पातळीवर असेल किंवा आपल्या छोट्या छोट्या ह्याच्यावर आपण कधीच वेगळे नव्हतो.
ना क्षत्रिय म्हणून ते वेगळे होते, ना माळी समाज म्हणून माळी वेगळा होता, ना कुठलीही जात एकमेकांपासून वेगळी नव्हती. दरम्यानच्या काळामध्ये आता कुठंतरी संकुचित वृत्तीनं, स्वार्थीपणानं काही लोक हे करू पाहत आहेत आणि मग सॉफ्ट टार्गेट म्हणून एखाद्या समाजाला बाजूला सारण्याचा प्रयत्न करण्याचा फोडा आणि जोडा ही इंग्रजांची नीती आपल्यातले काही जण शिकले आणि त्याला आपण बळी पडत आहोत. मध्यंतरी आता राजभाऊ आहेत किंवा थोडस आमची नेहमी चर्चा होत असते, मला एक का ह्यांनी सांगितलं की तुमच्या ह्याच्यामुळे सगळा हा जातीवाद फोफावला आहे आणि मनुस्मृतीमध्ये हे सगळ्या गोष्टी लिहिल्यात वगैरे. मग मी त्यांना विचारलं की मनुस्मृतीमध्ये लिहिणारे हे मनु कोण होते, तर ते ब्राह्मण होते का? म्हणजे काय होतं माहिती का, बऱ्याच वेळेला आपल्याला पण माहित नसतं पण आपण त्याच्यावर हे करत असतो. तर यामध्ये काय आहे की आपण त्याच्या मुळापर्यंत जाणं आणि त्या गोष्टी बघणं फार गरजेचं आहे. तर हा समाज सगळा एकजुटीनं राहील. तर बापूंनी आता सांगितलेली गोष्ट अतिशय रास्त आहे. याच्यानंतर आपण मान्यवरांचे सत्कार त्या ठिकाणी घेणार आहोत.
धन्यवाद जोशी सर. अतिथींचा सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आताच आपण बघितलं की श्री भगवान परशुरामांचा हा जो जयंतीचा सोहळा होता, प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन अतिशय मंगलमय वातावरणात मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर सर्व सर्व मान्यवरांचा सत्कार करणं हे आपलं कर्तव्य आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेले आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या सर्वांचे गुरुजी, यावलीचे श्री दत्त मंदिरातील काका सेवकराम गुरुजी यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री उत्कर्ष कुंभेजकर, श्री महेश हरारे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार होणार आहे. मी विनंती करतो आदरणीय सेवकराम गुरुजींना की आपण या सत्काराचा स्वीकार करावा. उत्कर्ष कुंभेजकर यांना विनंती आहे की आपण त्यांचा सत्कार करावा. या भगवान परशुराम जयंतीच्या सोहळ्याच्या निमित्तानं सेवकराम गुरुजी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा सत्कार सन्माननीय कुंभेजकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय उत्कर्ष कुंभेजकर त्याचबरोबर महेश हरहरे यांच्या शुभ हस्ते सेवकराम गुरुजींचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला ते अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. वेळेत वेळ काढून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होतो आहे.
यानंतर प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय देशपांडे काका यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. श्री श्रीपाद कुलकर्णी यांना विनंती आहे की आपण आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे देशपांडे काका यांचाही सत्कार या ठिकाणी करावा. यानंतर माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सन्माननीय ॲडव्होकेट मिनलताई साठे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. आदरणीय सुनीता गोसावी मॅडम यांना विनंती आहे की आपण ॲडव्होकेट मिनलताई साठे यांचा सत्कार करावा. सुनीता गोसावी मॅडम यांना विनंती आहे की आपण माननीय नगराध्यक्षा ॲडव्होकेट मिनलताई साठे यांचा सत्कार या ठिकाणी करावा. वेळेत वेळ काढून आवर्जून त्या परशुराम जयंतीच्या या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार आणि सन्मान आदरणीय गोसावी मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा ज्यांनी माढा शहरामध्ये अनेक विकासाची कामं त्यांच्या कारकिर्दीमध्ये केली, माढा शहराचा संपूर्ण कायापालट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, अशा अतिशय दर्जेदार काम करणाऱ्या सन्माननीय ॲडव्होकेट मिनलताई साठे यांचा सत्कार आणि सन्मान गोसावी मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर मदर पब्लिक स्कूलच्या संस्थापिका सन्माननीय ज्योतिताई कुलकर्णी मॅडम यांचाही सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होत आहे. अरुणा देशपांडे मॅडम यांना विनंती आहे की आपण कुलकर्णी मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी करावा. ज्योतिताई कुलकर्णी मदर पब्लिक स्कूलच्या माध्यमातून ज्यांनी शैक्षणिक गुणवत्तेचं कार्य माढा शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, त्या सन्माननीय ज्योतिताई कुलकर्णी यांचा सत्कार देशपांडे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे.
संस्थापक मदर पब्लिक स्कूल सन्माननीय ज्योतिताई कुलकर्णी यांचा सत्कार आणि सन्मान आदरणीय देशपांडे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर नूतन विद्यालयाचे संस्थापक सन्माननीय चिंचवडकर सर यांचाही सत्कार या ठिकाणी होतो आहे. गिरीश कानडे सरांना विनंती आहे की आपण चिंचवडकर सर यांचा सत्कार या ठिकाणी करावा. गिरीश कानडे सर, सन्माननीय चिंचवडकर सर यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होतो आहे. या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आवर्जून वेळेत वेळ काढून उपस्थित झालात. आपला सत्कार आणि सन्मान संपूर्ण माढा शहर ब्राह्मण सकल समाजाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतो आहे. गिरीश कानडे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार या ठिकाणी होतो आहे. संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय दादासाहेब साठे त्यांचा सत्कार येतोय. सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघाचे संघाचे माजी संचालक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राजभाऊ चौरे सर यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. श्री सुधीर गोसावी यांच्या शुभ हस्ते हा सत्कार होत आहे. सुधीर गोसावी यांना विनंती आहे की आपण सन्माननीय राजभाऊ चौरे सर यांचा सत्कार या ठिकाणी करावा. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राजभाऊ चौरे यांचा सत्कार सुधीर गोसावी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य मलकर्णा पतसंस्थेचे सर्वेसर्वा सन्माननीय नाना भांगे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. वल्लभ कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते हा सत्कार होत आहे. वल्लभ कुलकर्णी यांना विनंती आहे की आपण सन्माननीय नानांचा सत्कार या ठिकाणी करावा.
यानंतर श्री संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय दादासाहेब साठे यांचा सत्कार गणेश जोशी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जोशी सर यांच्या शुभ हस्ते आदरणीय दादासाहेब साठे यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होत आहे. अगदी वेळेच्या आत ते आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार आणि सन्मान जोशी सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर माढा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा सन्माननीय कल्पनाताई जगदाळे मॅडम यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. विदुला कुंभेजकर मॅडम यांना विनंती आहे की आपण कल्पनाताई जगदाळे मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी करावा. उपनगराध्यक्षा सन्माननीय कल्पनाताई जगदाळे मॅडम यांचा सत्कार विदुला कुंभेजकर मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्वच मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी वेळेच्या आत आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार आणि सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. उपनगराध्यक्ष सन्माननीय कल्पनाताई जगदाळे मॅडम यांचा सत्कार आणि सन्मान विदुला कुंभेजकर मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
यानंतर माननीय नगरसेवक शहाजी अण्णा साठे यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. व्यंकटेश देसाई याला विनंती आहे की आपण अण्णांचा सत्कार या ठिकाणी करावा. करावा.
अजिनाथप्पा माळी यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. काळे सर यांना विनंती आहे, आपण अजिनाथ माळी यांचा सत्कार या ठिकाणी करावा. यानंतर माजी नगराध्यक्ष सन्माननीय राहुल लंकेश्वर साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. हरिकाका कुलकर्णी यांना विनंती आहे की आपण राहुल लंकेश्वर साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा. माजी नगराध्यक्ष राहुल लंकेश्वर सर यांचा सत्कार हरी गोसा हरी कुलकर्णी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा मामा.
यानंतर जगदाळे फाउंडेशनचे सर्वेसर्वा सन्माननीय शिवान्ना जगदाळे साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. सौरभ कुलकर्णी सरला विनंती आहे की आपण शिवान्ना जगदाळे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करावा. अण्णांचा सत्कार या ठिकाणी सौरभ कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते होत आहे.
या अण्णा.
सुधीर कुलकर्णी सर यांच्या शुभ हस्ते शिवान्ना जगदाळे सर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. द्राक्ष बागायतदार नितीन बापू कापशे सर यांचा सत्कार ॲडव्होकेट आर एम देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
परशुराम जयंतीचा कार्यक्रम चालू.
उत्कृष्ट कृषी तज्ञ ज्यांनी अनेक शेतकऱ्यांना दिशा दाखवली आणि कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं काढावं या बाबतीमध्ये द्राक्षाच्या बागेसंदर्भामध्ये उत्कृष्ट मार्गदर्शन केलं असे द्राक्ष बागायतदार नितीन बापू कापसे यांचा सत्कार आणि सन्मान ॲडव्होकेट राजेंद्र देशमुख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. सन्माननीय अनिताताई भांगे यांचाही.